आठवा महिना सुरू झाला की लोकांचे प्रश्न सुरू होतात. नॉर्मल डिलिव्हरी की सिझेरियन सेक्शन? हॉस्पिटलला न्यायची बॅग तयार झाली का? आणि आईच्या मनात प्रश्न येतात, पाय सुजले आहेत, पोट इतकं वाढलं आहे, झोप नाही येत आहे, कधी डिलिव्हरी होते? चला तर मग आपण हे सगळं कन्फ्युजन दूर करूया आणि बोलूया प्रेग्नन्सीच्या लास्ट 3 महिन्यांबद्दल, म्हणजेच Third Trimester ऑफ प्रेग्नन्सीबद्दल, 28 ते 40 वीक्स, म्हणजेच प्रेग्नन्सीच्या 28 ते 40 आठवड्यांपर्यंत. चला तर मग आपण हे सगळं कन्फ्युजन दूर करूया. नमस्कार, मी Dr Prachi Pittalwar Meda, obstetrician व इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट. आज आपण बोलणार आहोत प्रेग्नन्सीच्या शेवटच्या टप्प्याबद्दल, म्हणजेच Third Trimester ऑफ प्रेग्नन्सीबद्दल, from 28 weeks to 40 weeks, 28 ते 40 आठवड्यापर्यंत. तर या काळात शेवटच्या 3 महिन्यांमध्ये बाळाचं वजन झपाट्याने वाढतं, बाळाचं लंग मॅच्युअर होतात, ब्रेन डेव्हलपमेंट होतं आणि आईचं शरीर डिलिव्हरीसाठी रेडी होतं. आईला काय सिम्प्टम्स जाणवणार? पोट खूप मोठं झाल्यामुळे पोश्चरचा प्रॉब्लेम येतो आणि बॅक पेन खूप वाढतं. काही प्रमाणात पायावर सुजन येऊ शकते. पायावरची सुजन ही बीपीचं म्हणजे Preeclampsia In Pregnancy, ज्याला आपण बीपीचा त्रास इन प्रेग्नन्सी म्हणतो, त्याचं पण एक साईन असू शकतं. त्याच्यामुळे तुमच्या बीपीवर तुमची नजर, तुमचे ट्रॅकिंग असायलाच पाहिजे. आईला श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो, कारण युट्रसचा साईज वाढल्यामुळे डायफ्रमवर प्रेस होत आहे आणि ॲसिडिटीचा, हार्टबर्नचा पण त्रास होऊ शकतो आणि पोटाचा घेर खूप वाढल्यामुळे अनकम्फर्टेबिलिटीमुळे झोप पण येत नाही. हे सगळं काही नॉर्मल आहे. तर लास्ट 3 मंथ्समध्ये काय ट्रॅक करायला पाहिजे? सगळ्यात इम्पॉर्टंट बेबी मुवमेंट्स. सकाळी नाश्त्यानंतर, दुपारच्या जेवणानंतर आणि रात्रीच्या जेवणानंतर मदरनी लेफ्ट साईडला एका कडावर व्हायचं आहे, लेफ्ट लॅटरल पोझिशन ज्याला आपण म्हणतो, आणि बेबी कितीदा मूव्ह होत आहे त्याची नोंद करायची आहे. ॲटलिस्ट बेबीचे दिवसभरातून 10 मुवमेंट्स तरी आईला जाणवले पाहिजे. मुवमेंट्स कमी होत आहेत तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना भेट अवश्य द्या. दुसरं ट्रॅक करण्याची गोष्ट म्हणजे तुमचं वेट. जर तुमचं प्री प्रेग्नन्सी BMI normal आहे तर 5 to 6 kg शेवटच्या ट्रायमेस्टरमध्ये वाढणं हे नॉर्मल आहे. पण जर वेट खूप जास्ती वाढत आहे, अंगावर सुजन येत आहे, तर हे ॲबनॉर्मल आहे आणि हे प्री एक्लॅम्शिया म्हणजे प्रेग्नन्सी दरम्यान होणाऱ्या बीपीच्या त्रासाची एक साईन असू शकते. तिसरं म्हणजे तुम्ही तुमचे बीपी फ्रिक्वेंटली चेक करायला पाहिजे आणि तुमचं हिमोग्लोबिन, CBC ते पण फार महत्त्वाचं आहे. हिमोग्लोबिन जर खूप कमी आहे तर प्रेग्नन्सी दरम्यान PPH, postpartum haemorrhage, म्हणजे डिलिव्हरी दरम्यान अतिरिक्त रक्तस्राव होऊन आईच्या जीवाला धोका राहू शकतो. शेवटच्या 3 महिन्यांमध्ये काय इम्पॉर्टंट स्कॅन्स आहेत? 7 मंथचा ग्रोथ स्कॅन आणि डॉपलर, ज्याच्यामध्ये आपल्याला बाळाचं वजन वाढ बरोबर होत आहे का, बाळाच्या अवतीभोवती पाणी नॉर्मल आहे का आणि ब्लड फ्लो व्यवस्थित आहे का हे कळेल. आणि 9th मंथचा स्कॅन, ज्याच्यामध्ये बाळाचं पोझिशन म्हणजे डोकं खाली आहे की ब्रीच पोझिशन आहे, लायकर बाळाच्या अवतीभोवती पाणी कसं आहे, ब्लड फ्लो कसं आहे, जेणेकरून तुमचे डॉक्टर डिसिजन घेऊ शकतात की नॉर्मल डिलिव्हरीसाठी ट्रायल द्यायचं आहे की डायरेक्ट सिझेरियन सेक्शनसाठी जायचं आहे. त्या व्यतिरिक्त जसं 36-37 वीक्स होऊन जातात, तर एक नॉन स्ट्रेस टेस्ट म्हणजे बेबीच्या हालचालीनुसार बेबीचे हार्ट रेट वाढत आहे का, जेणेकरून बेबी फाईन आहे का आणि आपण आणखी काही काळ वाट बघू शकतो का, ही टेस्ट पण गरजेची आहे. तसंच 37 वीक्स झाले की डॉक्टर तुमची इंटरनल तपासणी करतील, म्हणजेच बाळाच्या वजनानुसार पेल्विस तुमचं ॲडिक्वेट आहे का आणि नॉर्मल डिलिव्हरीचा ट्रायल देऊ शकतो का, बाळाचं डोकं किती खाली आलेलं आहे याची तपासणी करते. तर तुम्ही डिलिव्हरीसाठी काय काय तयारी करायला पाहिजे? हॉस्पिटल बॅग प्रिपेअर करणे महत्त्वाचे आहे, ज्याच्यामध्ये तुमचे सगळे रिपोर्ट्स, आतापर्यंत झालेले सगळे सोनोग्राफी, सगळे blood investigations, ID proof, Aadhaar card, तुमचे फीडिंग गाऊन जे डिलिव्हरीनंतर तुम्ही इझिली बेबीला फीड करू शकतात, बेबीचे कपडे, स्लीपर्स हे फार इम्पॉर्टंट आहे. आणि त्यासोबतच in case of any emergency तुम्ही काय ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी यूज करणार आहात किंवा कोणाला सोबत ठेवणार आहात ते पण फार महत्त्वाचे आहे. तर हॉस्पिटलमध्ये कधीही ताबडतोब जायचे आहे. थोडं जरी वॉटर लीक झालं, म्हणजे पाणी खालून जायला लागलं, ब्लीडिंग झालं, पोटात दुखायला लागलं, बेबी मुवमेंट्स खूप कमी वाटत आहेत, पायावर अचानकपणे खूप सुजन आली, डोळ्यासमोर अंधारी वाटत आहे, चक्कर येत आहे, तर असा विचार करू नका की उद्यापर्यंत पाहू किंवा थोडा वेळ थांबून पाहू. लगेच तुम्ही तुमच्या डॉक्टरांना हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट द्या. आणि सर्वात महत्त्वाचं, आईचं मेंटल आणि फिजिकल प्रिपरेशन, तिला लेबरबद्दल, डिलिव्हरीच्या प्रोसेसबद्दल माहिती असणे. खूपदा स्त्रियांना याबाबत माहिती नसते आणि हॉस्पिटलला गेल्यानंतर त्या कळा सहन करू शकत नाही, त्या खूप जास्ती अँक्शियस होऊन जातात, ज्याच्यामुळे बाळाच्या ठोक्यांमध्ये हार्ट रेटवर परिणाम होतो आणि डिलिव्हरीमध्ये कॉम्प्लिकेशन्स वाढतात. आईने प्रीनेटल ब्रीदिंग एक्सरसाइजेस करणे, डॉक्टरच्या सल्ल्यानुसार पेल्विक एक्सरसाइजेस, स्क्वॅट्स किंवा डक वॉक करणे, ज्याच्यामुळे लेबर सुरळीत होईल आणि कामली तुम्ही त्या लेबर पेनला सामोरे जाऊ शकाल. तर Third Trimester म्हणजे काउंटडाऊन फेज. तुमचा आहार, तुमचं मेडिटेशन, तुमची एन्झायटी या सगळ्यांचा इफेक्ट तुमच्या बेबीवर होतो. स्टे इन्फॉर्म्ड, स्टे काम आणि तुमच्या डॉक्टरांच्या संपर्कात राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Thank you.